Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट अशी चिकनची रेसिपी पाहणार आहोत. यासाठी तुम्हाला कोणतीही पूर्वतयारी करायला लागणार नाही किंवा कोणतेही वाटण वाटायला देखील लागणार नाही. खूप झटपट अशी ही रेसिपी तयार होणार आहे. तर याआधी चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊया. तर इथे मी 2 मोठे आकाराचे कांदे घेतलेले आहे कट करून, एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे कट करून, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. मसाल्यामध्ये एक मोठा चमचा धने पावडर, एक मोठा चमचा चिकन मसाला, एक मोठा चमचा कांदा मसाला, अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा बेडगी मिरची पावडर आणि एक मोठा चमचा लाल तिखट. मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर ही चिकनची भाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहे, अगदी झटपट होते तयार. तर इथे गॅसवरती कुकर तापत ठेवलेला आहे, त्यामध्ये 4 पळ्या मी तेल घालून घेणार आहे. खडे मसाल्यामध्ये मी 2 इलायची घेतलेली आहेत, लवंग घेतलेली आहे, दालचिनी घेतलेली आहे आणि तेजपत्ता घेतलेला आहे. जर तुम्हाला खडे मसाले वापरायचे नसतील तर तुम्ही या जागी गरम मसाल्याचा वापर केला तरीही चालेल. आता मसाले छान आपले तेलामध्ये फ्राय झालेले आहेत. तर यामध्ये आपण कांदा घालून घेऊया. कांदा छान आपण गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत फ्राय करणार आहे. त्याचसोबत मी इथे मिरच्या देखील टाकून घेतलेल्या आहेत. आता कांदा तेलामध्ये छान मिक्स करून घेते आणि 1 मिनिटभर कांदा मी इथं तेलात फ्राय करून घेणार आहे. कांदा थोडासा हलका ब्राऊन कलर झाला की आपण यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहे. टोमॅटोसुद्धा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो कांदा हे छान परतून घ्यायचे आहे आपल्याला, म्हणजे आपली भाजी खूप छान होते आणि चवदारसुद्धा होते. ही भाजी तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, रोटीबरोबर कशा देखील सोबत खाऊ शकता. जर तुम्हाला यामध्ये रस्सा हवा असेल तर तुम्ही पाणीसुद्धा ॲड करू शकता. तर आता इथं कांदा आणि टोमॅटो लवकर शिजण्यासाठी मी इथे थोडंसं मीठ घालून घेणार आहे. मीठ घातल्याने कांदा टोमॅटो हा लवकर शिजला जातो. तर बघा, हे छान आता फ्राय करून झालं की यामध्ये मी एक मोठा चमचा अद्रक लसूण पेस्ट वापरलेली आहे. अद्रक लसूण पेस्टचा कच्चापणा जास्तवर आपण तेलामध्ये हे फ्राय करून घेणार आहे. घरगुतीसुद्धा तुम्ही अद्रक लसूण पेस्ट करून टाकली तरीसुद्धा भाजीला खूप छान चव येते. मी इथे रेडीमेड अद्रक लसूण पेस्ट वापरलेली आहे. तर आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया आणि कोथिंबीरसुद्धा घालून घेऊया फोडणीला आणि हे मसाले 1 मिनिटभर तेलामध्ये छान फ्राय करून घेऊया. याने भाजीला खूप छान रंग येतो. तर आता मसाले छान परतून झालेले आहेत. इथे मी एक छोटीशी ट्यूब बटरची देखील वापरलेली आहे. याने सुद्धा भाजीला खूप छान चव येते. जर तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल.
तर आता बटर देखील मी ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहे. अजून एक सिक्रेट मसाला मी इथे वापरलेला आहे, तो म्हणजे बटर चिकन मसाला यामध्ये मी 1 चमचा घालणार आहे. याने देखील भाजीला खूप छान चव येते. हा जर तुमच्याकडे असेल तर नक्कीच हे मसाल्याचा तुम्ही वापर करा, खूप छान भाजी होते याने. तर आता हा मसाला घालून घेतला की हे सुद्धा आपण छान तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. तर बघा, यासाठी आपण कोणतीही ग्रेव्ही वापरलेली नाही किंवा कोणतंही वाटण वापरलेलं नाही. तर इथे मी चिकन स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. इथे मी अर्धा किलो चिकनचा वापर केलेला आहे. जर तुम्ही जास्त भाजी बनवत असाल तर तुम्ही सामानाचं किंवा साहित्याचं प्रमाण वाढवू शकता. आता आपण इथे चिकन छान फ्राय करून घेऊया मसाल्यामध्ये. 5 मिनटं तरी आपल्याला ही चिकन मसाल्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघा, 5 मिनटं झालेली आहेत. आता ह्यामध्ये मी गरम पाणी करून घालणार आहे. मी इथे पाण्याचा वापर जास्त करणार नाही, कारण की मला थोडीशीच ग्रेव्ही ठेवायची आहे. जर तुम्ही थोडीशी पातळ भाजी करणार असाल तर ह्यामध्ये पाणी तुम्ही अजून ॲड करू शकता. इथे मी अजून थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ लक्षपूर्वक घाला, कारण की आपण कांदा टोमॅटो शिजताना मीठ देखील घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून मी कुकरला 3 शिट्ट्या काढून घेते. तर बघा, आपली चिकनची भाजी खूपच छान झालेली आहे. तर रेसिपी तुम्हाला आजची कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.